माझ्या भीमाची देण डोक्यावर पाठी
अरे ब्राह्मण समाजाले आदर्श घ्या ब्राह्मणाचा. कलेक्टर, कमिशनर, तुम्ही कोणत्याही बाबतीत पहा, इंटरकास्ट मॅरेज सर्व बाबतीत प्रगतीवर. आपण आपली जात काय, आपल्या पोरीनं दुसऱ्या जातीचा नवरा केला तिला मारून टाका. अरे मूर्खपणा करता. Thank you. Buddha कोण म्हटलं? वाह, कुंभारा परि तु भीमा.
समाजाला घडविले.
यायला घेऊन जा. ओ भाऊ, तुम्ही बसा.
कुंभारा परि तु भीमा
यायले लाल शर्टावाल्याने बसवा.
समाजाला घडविले.
ओ बाबा बसा, मनात नाटक करू नका.
झुंगारून बोलाविला
घ्या यायले.
धम्माकडे वळविले. कुंभारा परी तु भीमा समाजाला घडविले.
बाबू, जैन बायाईनं पुस्तकं वाचले, तिची पोरगी कलेक्टर झाली, न्यायाधीश झाली, पोलीस एस पी झाली. तुमच्यामधून एखादा बाप उभा राहा बरं, ज्या बापाचं पोरग ज्या बापाचं पोरग मिलिटरीमध्ये आहे, आर्मीमध्ये आहे, देशासाठी एखाद्या बापानं उभं राहा.
असाल तो उभे राहा.
देशासाठी आहे नाही, तळेगावात एकही नाही, इकडे मिलिटरीमध्ये एकही नाही. आता मी परभणी बीड जिल्ह्यातून आलो, एका एका गावात शंभर शंभर पोरं देशासाठी आणि आपले पोट्टे देशीसाठी. आता मला दोघं तिघं आले, इतका वास आला, कोण्या कंपनीची दारू होती, कसाचा कसाच वास येऊन राहिला. मंदात ते एक कावरेल कुवरेल आला, म्हटलं हा मला मारते आता. तो आलता पुस्तकासाठी, मले चाकू मारले ना तीन, आणि बुद्ध जयंतीमध्ये मुंबईत मारले. त्यानं मारलं, मारणारा आपलाच होता, पण दुसऱ्याकडून मारून घेतलं. आपले लोक आपल्याच माणसाले संपवतात. हे आता आपण आपल्या सुमित भाऊ आपलेच आहेत. हे जंगल सत्याग्रह करणारे काय लंडनहून आले काय झकमारी करायला? हे आपल्या तळेगावातलेच आहेत. याईनं सत्याग्रह केला. अरे तुकडोजी बाबाच्या शब्दावर एकोणीसशे बेचाळीस मध्ये आष्टी चिमूरला लोकांना जीव दिला, इंग्रजाच्या गोळ्याच्या खाली गेले. हे आप, आपण लोक मरणारे आहोत.
आणि हे बाकीचे लोक त्याच्या पोराईले बाहेर देशात पाठवतात आणि हे मांग राहतात. भिवू नको, तुझ्या पाठीची आहो, तुम्ही मरा सायचो, तुम्ही मरा मातीत जा. आमचे पोरं नोकरीवर, यायच्या संस्थापा, बाप अध्यक्ष आणि त्याची माय उपाध्यक्ष, आणि आपलं पोट्ट कब्बशात होऊन राहिलं. त्याच्या बायकोची बहीण सचिव, चिव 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 चिव, मावस भाऊ, चुलत भाऊ, साळ भाऊ, भाळ खाऊ. यायच्या संस्था पा, यायच्याच खानदानीत आहेत. ज्या जातीची संस्था आहे त्याच जातीचं बियाणं, त्याच्या बायकोची बहीण प्राध्यापिका. मग आम्ही काय लेकरच पिको? जरा डोकं वापरा बाया हो, तुमच्या डोक्यात अंधश्रद्धा लय आहे. चालली तांब्याभर पाणी घेऊन, काय साठी? अव तांब्याभर पाणी माई माय झाडाला टाकणं जंगल सत्याग्रह. झाड वाचवा, झाडे लावा, झाडे लावा.
झाडे जगवा, झाडे जगवा.
आता तुम्हा माय बापांना सत्यपालनं जीवनभर तुकडोजी बाबा, गाडगे बाबा, फुले शाहू आंबेडकर मांडला. मले काही अंबानीचे अवल्याद व्हायचं आहे काय? मले अडाणी व्हायचं आहे काय? बावन्न वर्षात इस्टेट नाही वाढली, मी पैसे किती घेतो बिचारा. मले जेवढा खर्च येते, आता माझ्या आश्रमात शंभर शंभर पर्यंत मुलं मी संस्कार देतो, त्यातलं हे हे पोरग तयार झालं उभा राहा. हे आहे कोळ्याचं पोरग, यायचं नाव आहे पवनपाल फुकट. कोळ्याचं पोरग आहे पण आडनाव फुकट. आपले नाव दलिंदर ठेवले, मारवाड्याचे नाव पा अग्रवाल, माल पाणी, म्हणजे त्याच्याजवळ मालही आणि पाणी आहे. आपण फुकट, चिकट, वाघ मारे. यायचं तरी ठीक आहे वानखेडे साहेब, सुमित भाऊ लय गोळ तुम्ही, आणि तुमचं फेसबुक सांगते की तुम्ही समाजासाठी झटता. कोणता पक्ष आहे? आम्ही हे पक्ष गिक्ष नसतो पाय, पक्ष हे पायऱ्या आहेत, फक्त शिडी करून जा, आपला मुद्दा सांभाळा. असं आहे. मला कार्यक्रम गडकरी साहेबांनी ठेवला आणि इकडे वानखडे अमरावतीचे खासदार त्याचे कार्यक्रमात होतो, इकडे मधुकर केचेच्याही कार्यक्रमात राहतो, इकडे अमर भाऊच्याही कार्यक्रमात. मला कार्यक्रम कोणी घेते? भीमाचे घेतात तर बामणाचे घेतात, एससीचे घेतात तर ओपनचे घेतात, गुरुदेव सेवा मंडळ घेते तर मानव पंतही घेते. मी म्हणजे I M A Satyapal नावाची कॅप्सूल आहे, कोणावरही चालते.
टेम्परेचर वाढलं की क्रोसिन म्हणा की पॅरासिटेमॉल, हे कोणाली चालते. आता हे आदिवाशाचं पोरगा आहे, जीवनात दारू नाही पेला, बिडी नाही, तंबाखू नाही, खर्रा नाही. गुरुदेव सेवा मंडळानं घडवलं. आणि तुम्ही म्हणता तमाशाने बिघडत नाही. अरे बिघडवणं न बिघडवणं आपल्या पोरीबाईच्या हाती आहे ना. आपण पोरगी जर कोणती कोणा पोराच्या हातात लागलीच नाही, त्यानं मोबाईल दे की कपडे दे, घ्यायचंच नाही, चप्पल दाखवायची त्याच कुत्र्या. पण इले मोबाईल दिला की तिची माय पुऱ्या वार्डात फिरते, मा पोरीने एवढा मोठा मोबाईल दाखवला. हरीक नको करू ना, कुठून आणला तिले मारणं येत. ते वावरात गेली काय, तिनं काम केलं काय, पोरानं तिच्या बर्थडेवर दिला. आणि या पोरी फसतात आपल्या. तो गंमतच म्हणते, चहा पाजाचा आहे तर तिले अर्धा देते, उष्टा हा पेते, दहा रुपयाचे भजे घेते, तू घे एक मा तोंडात घाल, काय पांचटे हो. प्रेम करायचं आहे तर रमाबाई आंबेडकरासारखं प्रेम करा.
पत्रात लिहिते रमा, अहो पत्रात लिहिते रमा, माझी चिंता माझी चिंता न करता स्वीकार, मी हा परिवार सांभाळीते.
बोलो तथागत महाकरुणाकारी भगवान बुद्धांचा आवाज द्या, शिवाजी महाराजांचा आवाज वाढवली दे.
तुम्ही साहेब स्वतःला जपा, तुम्ही साहेब स्वतःला जपा.
तुमच्या बायकोच्या बहिणीची शपथ आहे.
लिहिते रमा, माझी चिंता न करता स्वीकार,
लग्न झालं ना, लग्न झालं ना, नाही तर शेजारणीची शपथ.
सांभाळीते.
ओके,
तुम्ही साहेब स्वतःला जपा, तुम्ही
त्याचा वाढला मला वाढवा ना. आमची दोघाही भावात आगा लावता का तुम्ही?
जपा, तुम्ही साहेब स्वतःला जपा.
लाऊडस्पीकर चांगला आहे. तुमच्या तळेगावात एक लाऊडस्पीकर वाला आहे, हमेशा भांडत जाय. लोक पैशाच्या मांग धावतात, पैशानं तुमच्या मांग य. पाहिलं ताई, पैसे मांग येतात. तू ये रे लाल शर्टवाला, ये ये, हे शंभर रुपये घे. कपड्याला तेवून आपल्याच पार्टीचा दिसून राहिला. चप्पल पंचवीस रुपयाची, त्याला अंडरपॅन्ट पंधरा वीस रुपयाचा, बन्यान पस्तीस रुपयाचा. लोक फटाके फोडून हे शंभर रुपये दिले त्या बाबानं. हे घे, निळा कलर चालते काय? तुम्ही कलरसाठीच भांडा. हा हिरवा तो भगवा. अबे कापसाचे भाळो वाळवा.
सोयाबीनचे भाव वाढवा, कुठं हिरवा भगवा निळा पांढरा ह्यातले का. हे सत्यपालनं मरेपर्यंत कपडेही बदलवले नाही, असाच राहिलो. तमाशा नाही केला मी माझ्या जिंदगीचा. मी तुकडोजी बाबा, गाडगे बाबा, तुकाराम महाराज, शहीद बिरसा मुंडा, अण्णाभाऊ साठे, फुले शाहू आंबेडकरांच्या रक्ताचा. धन्यवाद. घेवे माझ्याजवळचे नाही देत महाराज लोक, तुमचं तुम्हाला पासतो.
घे टाळ्या.
हाय हाय होय, नोट हातात दिली तर लगे असंही केलं जमलं. येतं तू पंचायत समिती ठाला विठाला, हेच तर साधायला पाहिजे. बोला पुंडलिका वरदे
ललिता वरदे हरी विठ्ठल अनदेवा तुकाराम राज की जय.
श्री ज्ञानदेव श्यामजी पंत महाराज की, अत्रे महाराजांचा, अवधूत महाराजांचा, तुकडोजी बाबा गाडगे बाबांचा.
विजय असो, विजय असो, विजय असो.
बाबू अत्रे महाराज होता महात्यागी. मी वंदन करतो अत्रे बाबांना, जन्मभर पैशाचा स्वार्थ नाही केला. आता त्याच्याच नावावर काही महाराज सुरू झाले, त्यांनी सत्यपालची टीका करते, पैसे काऊन घेते, तू घेऊन पाय. अति तोंडातून काढतो तेवढेच रुपये घेतो मी, पण जास्त नाही घेत. मला मालूम आहे जास्त पैसे घेतले तर वानखडे साहेबांनी सांगितलं, वानखेडेजीनं मरा लागते. अंतिम सत्य आहे. मा जीवनात शिकलो, बायाईले सांगतो, माई बायको मेली एकाएकी गेली अटॅकनं. म्या देहदान केलं, मेडिकल कॉलेजले दिलं माझ्या बायकोले. प्रबोधन करणं काही सोपी आहे काय? माई पत्नी गेली, माल्यावर आरोप केले की यानं बायको मारली. मी घरी नव्हतो, पण म्या जर मारली असती तर पोलीस स्टेशनला गेली असती का? पोलीस स्टेशनला रिपोर्ट दिला की मग देहदान झालंच नसतं. तपासा कशी मेली. बरं मी आता लोक दुसरी केली काय आठ वर्षात? बरं कुठं लपलोही नाही. नाही ते महाराज लोक म्हणते आम्ही ब्रह्मचारी आहोत. आता महाराज लोक जेलमध्ये आहेत ना दोन तीन दिवसा अगरबत्ती रात्री जबरदस्ती. म्हणून या बायाले सांगतो, तू पाया लागताना गाडगे बाबानं पाया लागू दिलं का बाईले? दुरून जय गुरु जय गुरु बोला जय.
बोला जय गुरु जय गुरु जय गुरु जय गुरु बोला जय गुरु जय गुरु.
कोणीही महाराजच्या आहारी नका जाऊ. तुमच्या तळेगावातला एक महाराज आहे, टीकाच करते, महाराज पैसे घेते. अबे तू घेऊन दाखव ना. खुलेआम मोबाईलवर बोलला तो. पोलीस केस करत होतो मी, त्याला सोडलं. अत्रे बाबा माझे गुरुबंधू होते म्हणून सोडलं. मी त्याच्या अंतयात्रेत आलतो. त्याला अभ्यास करत नाही, सोंगाळ धंदा करून चिवत्या बनवता का लोकाईले? अरे मी पैसे घेतो, माय मांग माणसं नाहीत काय? मला खर्च नाही काय? पैसे घेतात. अरे भंगारले किंमत लागत नाही. सोन्याचा काय भाव आहे मालूम आहे? सेवन्टी टू, बहात्तर हजाराचं दहा ग्रॅम. अरे तुमच्यातून घरी तर जाऊन दाखवा एक जण पाच लाख रुपये हारतो. तुम्ही विकणारे लोक नाही, फक्त राजकारणी लोक सोडत, कारण तुमच्यावर विश्वास लोकांचा संपला. तुम्ही कधी पक्ष बदलो सख्या भावाभावात, पण अवघेच राजकारणी. सुमेध भाऊ तुम्हाला काही वाईट नका वाटत, मी तुम्हाला नाही म्हणत, तुमच्या तर रक्तामध्ये सेवा आहे. मी या जंगल सत्याग्रह समितीतल्या मेंबराईले नाही म्हणत, तुम्हाला राग नका येऊ, पण जे आहे ते सत्य आहे. खोटं असेल तर उभे राहा, ते गाडी देतो तुमच्या नावानं. सख्या भावा भावात आग, बापले काही आग, नवरा बायकोत, हे फक्त तुम्हाला चिवत्या बनवायसाठी अलग आहे. निवडून आले की दोघंही I love you. तुम्ही गावात एकामेकाचं रक्त सांडता, एकामेकाचं रक्त सांडता, म्हणून मतदान करणाऱ्यांना अक्कल वापरा. तुम्ही भांडू नका, लाल हिरवा पिवळा भगवा. हे कसं टाइम आला की बरोबर I love you. आता मारे शिव्या देऊन राहिले एकामेकाले, एकामेकाच्या उरावर बसणाऱ्या सारख्या शिव्या देऊन राहिले. आणि इलेक्शन झालं की कोण राजीनामा देऊन कुकले घुची. चारचा निकाल तर घ्या तुम्ही, समज जाएंगे. सत्यम शिवम सुंदर
सुंदरम
आलं लक्षात?
सत्यं शिवं सुंदरम
सत्यम शिवम सुंदरम श्रीराम जय राम जय जय राम.
सुंदरम जय राम जय जय राम श्री राम जय राम.
लक्षात घ्या बाबू. म्हणून गावागावात राजकीय भांडणं करू नका. इलेक्शन पुरते थोडं टाईट वातावरण करा. पाणी अडवा म्हणा, पाणी अडवा, नाही तर राजकारणासाठी एकामेकाले अडवा आणि एकामेकाची जिरवा.
पाणी जिरवा, पाणी जिरवा.
मी सुनील दादा वानखेडेजींना युवा नेते आहे धन्यवाद देतो. तीनशे बेडचं सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल मंजूर करून आणलं, काम लागन ना आता. तीर्थक्षेत्र मंदिर विकास, रस्ते पांदन, याचे नदीचं खोलीकरण, आता गरज त्याची आहे. आता बाकीच्या रिकाम्या गोष्टीची गरज नाही. तुम्ही केवळही सोन्याचा कळस लावा, शेतकऱ्याचा काय फायदा? काय फायदा? बेल के पत्रे को सयत चिपकाओ, बीच में के उंगली से, हा ते चिपकवल्यानं काय फरक पडेल? अरे त्याच्यापेक्षा बायाईनं पोरीचा अभ्यास घ्या, होमवर्क. ते बा कॅमेरामन उभे राहिले, काढला फोटो, वीस रुपये घेतात ते वसूल करून. हा काढा, एक मिनिट, कुठं खेळला रे हा?
सैतान काय आला
अरे पवनपाल, कोळ्याचं पोरग कुठं गाडीत घोसला का तू? काही लफडं करत का महाराजच्या गाडीत? सर्वात बदमाश लोक जर हे चार लोक बदमाश आहे, अवघ्याईले म्हणत नाही, राग येऊ देऊ नका. तुम्ही एकादशी धरता आणि हे एकादशीत शेंगदाण्यात दगड टाकतात, एकशे वीस रुपये किलोनं दगड विकतात. झोपला काय तुमचा देव? झोपी गेला. म्हणून तुकडोजी महाराज देवाले झोपीतून उठवतात.
झाला देशव्यापी आकांत अजुनी का निजले यदुनाथ, अजुनी का निजले यदुनाथ, झाला देशव्यापी.
महाराज उठा, बायाईवर अत्याचार चालू आहे. म्हणून सांगतो कॅमेरामन, तुझं माझ्यावर प्रेम नाही का? मी तुझ्यासाठी माझ्या मायला सोडलं, माझ्या पप्पाला सोडलं, मग माझ्या पप्पानं आणला थाला. हा हा जमलं. तुम्ही चेहऱ्यावरून आपलं पंच्याऐंशी टक्क्यातलं बियाणं दिसत आहे ना, वयकलं उन्हातानातलं आहे ना, पैदा होईल. मॅन्युफॅक्चर डेट उन्हाळ्यातली आहे काय? कोणती तारीख आहे? मागीन होती की डॉक्टरीन होती तुमच्या टाइम? मागीन, मलाही टाइमले मागीनच होती. पाच मिनिटात तर सत्तेपालने आणलं. एक दोन, पाचव्या मिनिटात मा बापाच्या हातात दु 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 आ!
जू जू जू
रिंगटोन आहे काकू, रिंगटोन.
जू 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 जू.
सत्यपाल कीर्तनामध्ये फजूल बोलणार नाही, पण सुनील भाऊ तुम्ही सांगितलं ना डाउनलोड करा, मला आवडलं भाषण, चांगलं असेल तर डाउनलोड करा. आणि महाराज जर खोटा बोलत असेल तर डिलीट मारा, आणि चांगला बोलत असेल तर डिपॉझिट करा. काय म्हणतात डिबेटच्या, सेव्ह करा. आपण दोन लिहितो ना, एक डिलीट. आपल्याला ऍडव्हान्स आला की काय लिहितो आपण? डिबेट आणि क्रेडिट. इज्जत बनवा, क्रेडिट, क्रेडिट की क्रेडिट. मी जिल्हा परिषदचं बियाणं ना, वर्ग चार, खोल्या दोन, गुरुजी दोन, शिकवीन कोण? मोठ्या लोकांचंही शाळेवर लक्ष नाही. जिल्हा परिषदच्या शाळा भका, पैसे देऊन शाळा कॉन्व्हेंट चमक. अ पोंगा पंडित मस्त दिसून आलं, ये अबे खाऊन ये ना. ते जाणून आलं बरं डेकोरेशन करायला. का रे दगड मारायला करून राहिला. पोंगा पंडित आहे ना तो, त्यानं किती जणायले मारलं संडे तुम्ही. ते इकून मस्त मी त्याला बोलवून राहिलो, तो शंभराची नोट दिली, पण तो दगड मारून राहिला मला. हे लहान लेकरू आहे ना, तर तुम्ही आता तू लहानच आहे का बापाच्या मांडीवर बसला? शंकर आणि पार्वती, अरे शहाजी आणि जिजाऊ घोड्यावर बसले शिवाजी.
शहाजी आणि जिजाऊ घोड्यावर बसले शिवाजी.
शहाजी राजानं शिवबा आणला,
शहाजी राजानं शोभा आणला, माझ्या जिजाईनं शोभा आणला, माझ्या रामजीनं भीमराव आणला.
अरे माझ्या रामजीनं भीमराव आणला, भीमाई आणि रामजी अभ्यासाला बसले बाबासाहेब आंबेडकरजी.
राम भीमाई आणि रामजी अभ्यासाला बसले.
तू लेका काही काही बाया पाच पाच वर्षाचे लेकर होते आणि त्याला जीव घालते. जेव याच कसं लाळाचं एवढं हे असं त्याला घे एरी इकडे आ आ आ आ
आजा सामने आजा.
होय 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 अबे शंभर ने ओय बाबू, अरे ओ पोरा ये ना शंभर देते.
ए अरे इकडे इकडे, अरे एक मिनिट एक मिनिट.
वा वा, इतकं चांगलं पोरगा आहे, आज्ञा करणार आहे. मी त्याले म्हणीन तसाच वागीन तो. शंभर दे, पन्नास दे पहिले, पन्नास मग देऊ आपण.
हे पन्नास घे, मला मस्त सँडल पायातून काढ, अजून पन्नास दे.
हा, नंतर द्या.
सँडल पायातली काढ, अजून देजो पन्नास.
हा हा ना, अरे पन्नास पन्नास शंभरच होतात ना.
हो ना, शंभर वर ये.
वरे आजा ऊपर आजा, इधर से आजा, जल्दी आजा.
गजानन हे इतकं येऊ येऊ नको ना, एवढा हुशार आहे. काय नाव रे? हा, रमन आहेत काय?
रमन. हा
वा वा, बरं एवढं चांगलं पोरगं आहे. मम्मीनं सांगितलं अभ्यास करतो, अभ्यास करते करते का?
हा, इकडे पाय रमन, इकडे पाय, इकडे पाय.
तू इकडे पाहू नको, माकडे पाय ना. आबा बोलते, तू दुसऱ्यावर लाईन करून मारत. हा, हे पन्नास अजून घे. तू तिकडे नको पाहू, तुझ्या जगाकडे पाहिलं की संपला. तू तुझ्याकडे पाय. अतदीप भव बुद्धम शरणम गच्छामि. हा, तू तिकडे नको पाहू, तुझ्या जगाकडे पाहिलं की जग तर लेका बहीण भाऊ गेले तर म्हणते लफडा आहे, माई लेक गेले की म्हणते काय पोट्टी बसवली बे चांगली.
चावी.
लोकाही लोक काय म्हणतील तुम्ही विचार नका करू. लोक काही म्हणतात, लोक काही म्हणतात, समजला? म्हणून इकडे नको पाहू, फक्त आजोबाच्याकडे पाय. नोट देजो.
हो,
एक साथ सावधान.
ते नोटा खिशात ठेवायला लावता का पहिले?
ते नोट खिशात ठेवणं.
हातातल्या खिशात ठेव.
आता इकडे तर काही नाही, पैजामा वगैरे चॅन फॅन काही नाही तुले. हे निष्ठणार तर नाही ना. आम्ही लहानपणी लहानपणी एक साथ सावधान विश्राम. हे कॉन्व्हेंट शाळेत आहे का तू?
विश्राम दुसरी.
टू मध्ये आहे काय? म्हणजे इंग्लिश शाळेमध्ये आहेस काय? हम्म, त्या कपड्याला तेवूनच वय आलं की हे कोरळ वऊ बियाणं नाही, हे इरिगेटेड आहे. एक साथ बरं, किती हुशार आहे, जसं मी करतो तसंच करते तू, फक्त नोट काढून ठेव. एक साथ सलामी दे का? सलामी दे. है, एक साथ हात खाली कर, ताल से कदम शुरू कर. आता एक साथ सावधान, सलामी दे का? सलामी दे. असं आहे फायदा. आता मी सांगतही नाही का कुठे.
अय अय, आता मी बोलत नाही, बसून जा, बैठ जाओ, सो जा बेटा, नोट काढून ठेव, सो जा, झोपून जा, झोप, सो जा, पाय लांब कर बाळा, डोळे लाव, जू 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 जू. तुझ्या बाजूनं श्रद्धा कपूर आली आता, झोपून जा.